तर मी प्रकाश वाघ आणि इथं आम्ही आलो त्या आज रेती काढायला बघा, थंडा पेरतात. आणि आता दुसरा पण काम दाखवणार आहे कसं काम करणार आहे ते. आणि हा कंपनी ना प्रमाणे आहे, तरी पण सुट्टीचे दिवस ना म्हणजे वेस्ट टाइम नाही गेला पाहिजे, त्याच्यासाठी इकडं घरी पण ओव्हर टाइम म्हणजे काम बघा.
काय रे, काय रे बघा.
अरे नाव सांग तुझा. बघा इथं आम्ही पार्टी करायला आलेले आहेत आणि हे शेंगा कापल्यात ना त्या चिकन मध्ये टाकणार आहे. हे बघा असं. आणि कशी टेस्ट तुम्हाला मी दाखवणार आहे कशी लागणार आहे ते. हे बघा शेंगा कापायला लावलेल्या आहेत. आता चिकन बनवलेलं आहे आणि आज इथं पार्टी आहे. हे बघा हे, हे स्वयंपाक आहे रवींद्र पडगा बघा. आणि त्याच्यामध्ये ना शेंगा टाकणार आहेत. इकडे शेंगा बघा, चिकन मध्ये शेंगा टाकणार आहेत हे बघा. हा. आणि काका तुम्हाला काय बोलायचं आहे काय
कोणाला?
तुम्हाला?
मी डवरा बाई का काका असतो तुझा, मला काय नाही बोलायचं.
हा दौरे बा, हा आजोबा.
आजोबा अर्धी पाठी दारू मागत होता असं.
हा दारू दारू इकडे बंद आहे, मोदींनी बंद केलेला आहे दारू, तर दारू इकडे भेटणार नाही. काय जेवण बिवण भेटेल सगळं आहे इथं बघा. आणि इथं आमचे हे विशाल साहेब आहेत. हे बोल अरे बोल.
बोला बोला.
आणि रवींद्र पडगा स्वयंपाक आहे. हे बघा, कोणाला पण जर ऑर्डर मागायची असेल ना, ह्याच्या इकडे चेहरा दाखवाय.
पाच बकरे म्हणून असं.
हे बघा, कोणाला पण जर जेवण बनवायचे असेल तर रवींद्र पडगा आहे हा. हा आमचा हा मोठा बा आहे. <laughs> नाही रे काय, हे बघ शेंगा टाकायला लावलेला आहेत.
शेंगा दाखव ना.
हे बघा, आणि चिकन मध्ये शेंगा टाकायला लावलेल्या आहेत. आणि कोणाला जर पार्टी करायची असेल ना तर असं तुम्ही करू शकता. हे बघा एकदम चांगली पार्टी. बघा, हे बघा जेवण आता झालेलं आहे. आणि शेंगा पण त्याच्यात बघा, शेंगा पण टाकलेला आहे, जेवलेला आहे, शेकटाच्या शेंगा, त्याच्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. हे बघा, आणि आता एकदम चांगलं झालेलं आहे.
खाल्यावर
हा नाही बरोबर आहे, नाही बरोबर झालंय, बरोबर नाही पण अरे एकदम चांगला आहे.
हा
<laughs> तुम्हाला मी मुद्दा झाला का नाही बरोबर झाले. <laughs> एक नंबर टेस्ट झालेला आहे. आणि तुम्ही ना मच्छीमध्ये पण असं शेंगा तुम्ही टाकू शकता आणि चिकनमध्ये पण. खाल्लेलंच नाही तू रे, खाशील तेव्हा तुला वाटेल.
हे बघा इकडं अशी पार्टी आमची आज आहे, एकदम चांगले. इकडं इकडं आजोबा आहेत आमचं.
दोन शब्द
आजोबा दोन शब्द बोला
वाटला.
काय तरी.
वाढवून सांगू.
हा काय पण सांगा.
हा ए बा, आम्ही जेव्हा बसलो परकाच आमचा जेवण वाळा आहे, तीन टाळ्या रेते टाकले, आमची पार्टी आहे तिथे.
हां हां.
हजार वेळ चटणी भाकर आम्ही जेवतो. आता आमच्या घरी आम्ही पण
आणि जेवण एकदम चांगला झालाय ना भाजी?
पद्धतशीर जेवण.
हो का? शेंगा कशा लागल्या शेंगा?
हा, आम्ही चिकनमध्ये टाकेल.
एकदम चांगलं आहे ना?
चांगला तुम्हाला खाय पण नसतं भेटत.
हम्म. तर तुम्ही ऐकलं असेल, एकदम चांगले झालेले आहेत.
हम्म.
काय रे हो ठेवला इथं तर कोथिंबीर तर एवढाच राहिला किलो त्याला.
हम्म.
कशा कुठे जातो?
अरे
नाही आहे माझे भरपूर आहे. लाकलो होतो ना तुझा रसा नाही उरला बस. शेंगा ढेकर
हं, काय चांगलं कोणाला लागत माल नको का? हम्म, जात नाही. हम्म, जाऊ नका भाजी. घ्या पैसा हो. घ्या पोरा लेकरं. तुमचा आपण आम्ही झालो भाजीला केलं नाही इलाज.
वीस होता ते आणला ना.
आता लागत थोडंसं मला.
शेंगा.